मग थ्री फेजला पण ही मोटर सपोर्टेबल आहे, एक नंबर चालते.
हा बरं, थ्री फेजला चालणार आणि टू फेजला पण चालणार का?
हा, हे टू फेजला पण चालणार. तुमचं 100 व्होल्टेज येऊ द्या आणि दुसऱ्या फेज मध्ये 200 येऊ द्या, असं दोन्ही मिळून 300 जरी भेटलं ना या मोटरला तरी एक नंबर चालते.
आणि सिंगल फेज म्हणलं तर लाईट आली तर?
सिंगल फेज आली का नाही, तेच एक 200 आणि एक दुसरं फेज तो तो कमी येतो, ते 100 व्होल्टेज दिलेलं असतं, त्यामुळे हा, 300 व्होल्टेज.
त्याला पण चालू शकते. म्हणजे थोडक्यात लाईट सिंगल फ्यूज येऊ, डबल फ्यूज येऊ किंवा थ्री फेज येऊ, आपले मोटर तेवढी कधीही बंद राहणार नाही.
बंद.
शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, आता जर बघितलं, आता तर फेब्रुवारी महिना चालू आहे, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हा पूर्ण उन्हाळ्याचे दिवस असतात आणि ह्यामध्ये जर लाईटीचं शेड्यूल जर बघितलं तर लाईट काय होते, लाईट वारंवार जाते आणि थ्री फेजची जर मोटर असली तर थ्री फेजची किती 8 तास लाईट असते आणि त्यामध्ये पण परत ना मग कुठं डीपीचा घोटाळा हो काय हो, ह्यात मग काय होतंय, जे आपण काय शेताला पाणी जे देणार आहे ते देता येत नाही. त्यामुळं आता आपण काय केलंय, आता त्याच्यावर उपाय काढलाय. आता उपाय कसा काढलाय, सिंगल फेज पण नाही आणि थ्री फेज पण नाही, ही टू फेजवर चालणारी मोटर आहे आणि त्या मोटरीचं सगळं जे काय इन्स्टॉलेशन आहे ती काय आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता या ठिकाणी आमचे मित्र आहेत गणेश डोंबाळे साहेब, त्यांचं अकलूजला दुकान आहे आणि ते मोटार रिवायडिंगचे कामं करतात. आणि त्यांनी सर्वप्रथम म्हणलं तर मोटर जी आहे ते माळशिरस तालुक्यात आणली आणि त्याचंच इन्स्टॉलेशन ते वारंवार अख्ख्या माळशिरस तालुक्यासहित ज्यांना त्यांना जिथून फोन येतात त्या ठिकाणी ते मोटर जाऊन स्वतः इन्स्टॉलेशन करून देतात. आणि जो फायदा जो आहे, फीडबॅकसुद्धा शेतकरी बांधवांचा ह्या मोटरीच्या संदर्भात म्हणलं तर चांगला आहे. त्यांनाच आपण त्या जे काय मोटर आहे त्याची जरा थोडीशी माहिती विचारणार आहे की अदरच्या मोटरपेक्षा ही चांगली कशी आणि शेतकऱ्यांनी ही नेमकी का घ्यावी. भाऊ, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर स्वागत. मला सांगा की ही जी मोटर आहे ती किती व्होल्टेजवर चालती आणि म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य काय आहे, एक विशिष्ट पण काय आहे, वेगळे पण काय आहे?
आता ह्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं ना तर आता आपण शेतावर जाऊन बघतो, सगळीकडे व्होल्टेजचाच प्रॉब्लेम आहे.
हा, कमी
थ्री फेज मोटर देखील 2 तास व्यवस्थित चालत नाही.
हा हा
लाईट ये जा करते, लिंक जातो डीपीचा, मग अजून बी, किरकोळ अजून अशाच गोष्टी प्रॉब्लेम मध्ये असतात. तर ही मोटर अशी आहे की अतिशय कमी व्होल्टेजला एक नंबर चालते मोटर. एक आपण म्हणतो, आता आम्हाला फोन येतात शेतकऱ्यांचे की बाबा आमच्याकडे एका फेजला फुल लाईट आहे आणि दुसऱ्याला दोनला डिम डिम म्हणजे हाफ सोडलेले आहे, तर तुमची मोटर चालेल का?
डिम.
तर आम्ही म्हणतो हो, बिनधास्त चालते, एक नंबर मोटर चालते. आणि अँपेअरचा विषय घेतला तर एकदम 12 ते 13 अँपेअरला येत, 12 ते 13 अँपेअरला एकदम मोटर कटा चालते, काहीच अडचण येत नाही. ह्याच्यात डीपीला कसलाच लोड येत नाही.
अगदी झिरो मेंटेनन्स, मोटरचा देखील झिरो मेंटेनन्स आहे.
म्हणजे आपल्या घरातली लाईट आली का इकडे मोटर आपली चालू झाली.
मोटर चालू, स्टार्टरला ऑटो सिस्टम आहे, लगेच मोटर चालू होणार.
आता ऑटो सिस्टीम वरनं एक भाव सांगा की आता ह्याला स्पेशली ऑटो वगैरे असतो का?
नाही नाही, आता जो स्टार्टर देतोय ना आपण तो डिजिटल आहे, प्रोग्रामिंग ऍडिशनल स्टार्टर आहे तो. त्याच्यामध्ये तुमचं पाणी निघलं तरी बंद करणार.
हा, ऑटोमॅटिकली.
आणि हा, ऑटोमॅटिक.
हा
आणि शक्यतो एखाद्या वेळेस लाईटीनं जर स्पेक्ट्रेशन मारलं किंवा ये जा केले तर लगेच तो एका मिनिटाचा डिले ऑफ घेणार, लगेच 1 मिनिट स्थिर राहणार ऑटो, नंतर चालू करणार मोटर ऑटोमॅटिकली.
हा हा, ऑटोमॅटिकली. हा, तो एक महत्वाचा मुद्दा आहे शेतकरी बांधवांनो. जर लाईट जर डिले दिला म्हणजे ये जा झाली तर सुद्धा मोटरीला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी सुद्धा मोटर ही खूप फायदेशीर आहे. तर ह्या मोटरीचं आपण अनबॉक्सिंग आता करणार आहे, तर ते तुम्हाला सगळं जे ते प्रात्यक्षिक आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. KTC कंपनीची मोटर आहे, 2 फेजची मोटर आहे, 5 हॉर्स पॉवरची मोटर या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता मोटर जी आहे ते अशा पद्धतीने येते.
हो,
तर दुसऱ्या मोटरीच्या तुलनेत आता ही पाणबुडी मोटर आहे, पाण्यात राहणार आहे. ह्याची बॉडी वगैरे कशी आहे, आतलं वायडिंग कुठल्या प्रकारचं आहे, ह्याची पण माहिती शेतकरी बांधवांना द्या, जेणेकरून त्यांना पण समजावं.
आता ह्या मोटरची माहिती बरं झालं तुम्ही हा महत्वाचा प्रश्न विचारला, कारण मार्केटमध्ये अशा ऑर्डिनरी मोटर भरपूर आलेल्या आहेत जे करून 10-12 हजाराला मिळतात त्या, पण त्या मोटरा एक 6 महिने झालं, 4 महिने झाले, इतक्या खराब होतात की परत ते रिपेअर करायला नको वाटतं.
बर, हा हा हा
कस्टमरला वाटतं की एका वर्षात बदलून मिळते. हा ठीक आहे, पण एका वर्षाचं मिळेल तुम्हाला, पण पुढचं काय, पुढं पण तुम्हाला मी हा
हा हा, एखादी बरोबर आहे तुम्ही आता बोलला ते बाजारात अनेक आहे की एक वर्षाची गॅरंटी थोडक्यात, एका वर्षात काय झालं तर बदलून मिळणार.
हो हो एक हा बदलून मिळते.
पण आता ही एक वर्षानंतर जर एखादी दुसरी मोटर जळली तर त्याला काय करणार परत?
तरी जरी जळली ना मोटर तर त्याचं बुशिंग जातात, बेरिंग जातात, वाइंडिंग जातं, मग हा जवळजवळ खर्च 5 ते 6 हजारापर्यंत आसपास जातो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ते शेतकऱ्याला ते नको वाटते मोटर की बाबा लयच खर्च होतो. आणि त्याची ग्रेड पण नसते त्या मालाची, त्यांच्या लोकल मालाची ग्रेड पण नसते.
हम्म.
आता ह्याची ग्रेड बघितलं ना तुम्ही, कास्टिंग हा प्युअर ग्रेडचा आहे, ह्याच्यामधलं स्टील कॉपर CC ग्रेडचा आहे.
हम्म. हा. हम्म. हा,
180 टेम्परेचरला हे कॉपर म्हणजे वाइंडिंग वितळत नाही, एवढं हेवी वापरून त्याच्यात सेन्सर टेक्नॉलॉजी दिलेली आहे आतमध्ये, जेणेकरून एखाद्या वेळेस स्टार्टरनं जरी नाही काम केलं तर ते सेन्सर ऍक्टिव्हेट डिॲक्टिव्हेट होतो, ऍक्टिव्हेट असणारा सेन्सर डिॲक्टिव्हेट होतो, त्यामुळं मोटरपर्यंत फेडर हा जातच नाही कसलाच.
आतमध्ये. हा हा. हम्म.
हा ह्याच्यामध्ये कॉपर वाइंडिंग आहे, रोटर पूर्ण SS स्टीलचं आहे आणि लागणार मटेरियल आहे ते हेवी ग्रेडचं, चांगल्या ग्रेडचं वापरलेलं आहे.
आता मोटरीमध्ये जर म्हणलं तर मोटरी संघ काय काय आता इक्विपमेंट येते त्याचे स्पेशल?
आता हा मोटर बरोबर इक्विपमेंट तुम्हाला चिकट टेप येते, कच्चं रबर येते.
हां.
म्हणजे इन्स्टॉलेशनचं जे काय आहे ते मोटर बरोबर आम्ही करून देतोय, काय अडचण नाही.
बरं, आता डायरेक्टला आपण शेतकरी बांधवांनो तुम्ही जर माहिती जर टोटली ऑल ऑफ बघितली तुम्ही मोटरविषयी, ह्याचं कास्टिंग बॉडी बघितली किंवा अदर जी काय वायरिंग आहे त्याच्याविषयी पण गणेश भाऊने चांगल्या प्रकारे सांगितलं. आता आपण ह्याचं जे काय जोडाजोडी आहे ते आता आपण करून घेणार आहे आणि तेच बघणार आहे की पाणी मोटर आपली परत स्टार्टरचं बघणार आहे आणि त्यानंतर पाणी आपली मोटर ही किती मारते ती सुद्धा बघणार आहे. आता आपण मोटरीचं अनबॉक्सिंग केलं काय, आता ह्या विषय काय राहतो भाऊ की शेतकरी बांधवांच्या मनात अनेक संभ्रम राहतात की नेमकं आता काय काय जणांना माहितच नसते की नेमकं सिंगल फेज, थ्री फेज आणि टू फेज मधला फरक काय.
हो हो
तर आता जे आपले व्हिडिओ बघतात ना शेतकरी बांधव, त्यांना एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्याल की नेमकं ही जी मोटर तुमची आहे ती नेमकी फायदा ह्याचा नेमका कसा होतोय आणि कशा म्हणजे तुम्ही ही शेतकऱ्यांना देण्यामागं ह्यांचा शेतकऱ्यांचा जे ऑर्डर जे थ्री फेजचे टाकले, तर आता थ्री फेज टाकायचं म्हणलं तर काय होतं, तर थ्री फेजची लाईट आली तर ती चालते.
हां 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 बरोबर. हां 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 बरोबर.
मग अदरवाईज जर अदर वेळेस जर तुमची ही मोटर चालवायची म्हणलं तर ही थ्री फेज पेक्षा बेटर कशी राहील ह्याबद्दल थोडी माहिती द्या.
हां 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 हां
आणि हे स्टार्टरचं हे जे काय तुमचं सेटअप तुम्ही केलाय त्याचा व्होल्टेज किती येतं आणि ह्याचं जे इन्स्टॉलेशन कसं केलंय त्याचं पण माहिती द्या, म्हणजे जेणेकरून शेतकरी बांधवांना त्याचा फायदा व्हावा.
हां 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 बरोबर. आता महत्वाचा प्रश्न साहेबांनी विचारलेला आहे की आता आपल्याकडे तीनच तार आलेले आहेत इथं सध्या.
तुम्ही आता बघू शकता.
आता इथं न्यूट्रल नाहीये, इथं बघा तुम्ही, आता इथं न्यूट्रल नाही, इथं तीनच तार आहे. मग आता आपल्याला सिंगल फेज तर मोटर इथं चालणार नाही.
हम्म
मग आता आपण इथं चॉईस केली टू फेज मोटर.
हम्म
आता इथं टू फेज चॉईस केल्यानंतर आता इथं थ्री फेज पण लाईट येते आणि टू फेज पण लाईट येते.
हम्म
जी थ्री फेज गेल्यानंतर जी सिंगल येते ना ती सिंगल लाईट म्हणतो आपण त्याला.
हम्म हा.
त्याच्यामध्ये व्होल्टेज इथे एवढं मिळतं बघा आपल्याकडं, <clears throat> voltage एका फेजमध्ये 200 येत आहे.
हम्म
इथं आपण व्होल्टेज मोजतोय, एका फेजमध्ये 0.13 येते
हम्म हम्म
आणि दुसऱ्या फेजमध्ये 200 येते,
हम्म
150च्या आसपास येते.
हम्म
आणि दुसऱ्यामध्ये
तिसऱ्यामध्ये
तिसऱ्यामध्ये 200 येते.
दोन्ही मिळून किती झाला ते?
हा 200 मिळून एका 200 आणि दुसऱ्या 150 असं मिळून 350 व्होल्टेज येतं.
हम्म हम्म
आपण म्हणतो, तो शेतकरी पहिल्यांदा विचारतो बाबा आमच्याकडे एक फुल येते आणि दुसरी डेम येते, मग मोटर चालेल का? हो, <clears throat> तीच मोटर चालते त्या लाईटवर, म्हणजे एक फुल आणि एक डेमवरती कमी व्होल्टेजवर.
कमी व्होल्टेजवर थोडक्यात. आता मला एक सांगा भाऊ की आता थ्री फेजचं व्होल्टेज म्हणलं तर साधारणतः किती राहतं?
थ्री फेजचं व्होल्टेज एका फेजचं मिळून एका फेजचं 200 राहतं आणि दुसऱ्या फेजचं 200, असं 200 अधिक 200 400 राहतं. मग थ्री फेजला पण ही मोटर सपोर्टेबल आहे, एक नंबर चालते.
हा बरं, थ्री फेजला चालणार आणि टू फेजला पण चालणार का?
हा, हे टू फेजला पण चालणार. तुमचं 100 व्होल्टेज येऊ द्या आणि दुसऱ्या फेजमध्ये 200 येऊ द्या, असं दोन्ही मिळून 300 जरी भेटलं ना ह्या मोटरला तरी एक नंबर चालतंय.
आणि सिंगल फेज म्हणलं तर लाईट आली तर?
सिंगल फेज आली का नाही तेच एक 200 आणि एक दुसरं फेज तो तो कमी येतो, ते 100 व्होल्टेज दिलेलं असतं, त्यामुळे हा, 300 व्होल्टेज.
हम्म हम्म त्याला पण चालू शकते. म्हणजे थोडक्यात लाईट सिंगल फ्यूज येऊ, डबल फ्यूज येऊ किंवा थ्री फेज येऊ, आपले मोटर तेवढी कधीही बंद राहणार नाही.
बंद राहणार नाही.
शेतकरी बांधवांनो, आपण ही जी मोटर आहे ही तुम्हाला दाखवण्यापाठीमागचा उद्देश हाच आहे की आता लागलाय उन्हाळा. उन्हाळ्यात काय होतंय, लाईटीचं जर तुम्ही बघितलं महावितरणचं तर लाईट काय होतंय 7-8 तास असते. त्यातनं पण थ्री फेजचं म्हणलं तर कुठं डीपी जर लय लोड आला तर डीपी जळून परत ना मग ते बंद राहते. त्यामुळं सिंगल फेज जी तुम्ही जर मोटर टाकली तर त्याला पण स्पेशलच लागतं. त्यामुळे असे टू फेज जर टाकली तर कितीही कमी तुमचं व्होल्टेज राहू द्या तर त्यावर आपली ही मोटर चालू शकते. त्यामुळं तुम्ही जर नव्यानं तुम्हाला मोटर टाकायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीची मोटर घेऊ शकता. त्यामुळे तुमचा फायदा हा 100% होईल. आता ही झालं आपल्या विहिरीचं. आता बोरवेलच्या वगैरे मोटरी भेटतात का?
हो, बोरवेलचं पण असं सिस्टम आहे, काय अडचण नाही.
आता ह्याच्या पाठीमागं पण मी केटीसी कंपनीवरच एक व्हिडिओ बनवला होता, आज आता दुसरा बनवतोय. तर आता जे आपले शेतकरी बघतात संपूर्ण महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, तर जर कोणाला जर मोटर जर पाहिजे असेल तर त्यांना तुम्ही अवेलेबल म्हणजे करू शकता का? देऊ शकता का?
हो हो करू शकतो, काय अडचण नाही.
यांचा शेतकरी बांधवांना जो नंबर आहे तो डिस्क्रिप्शन मध्ये मी देतो. ज्या कुणाला शेतकरी बांधवांना ही मोटर जर हवी असेल तर त्यांनी ह्यांना डीएम करावा. त्यांनी तुम्हाला जे काय डायरेक्ट असेल त्या ठिकाणी तुम्हाला पोच ते मोटर करतात. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी व्होल्टेज जे आहे ते आता किती आहे भाऊ?
आता एका फेज मध्ये 200 आहे आणि दुसऱ्यामध्ये 160 आहे, असं मिळून 360 व्होल्टेज येते पॅनल मध्ये. तर ह्या कमी, अतिशय कमी, अजून ह्याच्यापेक्षा कमी उद्या, दुसऱ्यात 200 उद्या, एकात 100 उद्या किंवा एकात नुसतं 80 उद्या तरी चालते, काय अडचण नाही.
हा, त्यामुळे म्हणजे कुठे नाही लय विषय नाही.
काय सुद्धा नाही. हे कॅपॅसिटर आहेत.
आता हे जोडून ठेवलेत का?
हा, एक 72चा जो ठेवलेला आहे आणि एक 108चा आहे.
आहेत का?
हा.
तर शेतकरी बांधवांनो, हे झालं आपलं टोटल जे स्टार्टर आहे, थोडक्यात स्टार्टर हे कॅपॅसिटर आहे टोटल. तर ह्याचं आपण टोटल इन्स्टॉलेशन बघितलं.
आणि हा महत्वाचा ऍडिशनल म्हणजे ह्याच्यामध्ये इनबिल्ट ऑटो आहे. तुम्हाला प्रायव्हेट दुसरं म्हणजे आणून गरज नाही, काय नाही, काय नाही.
Specially auto टाकायची आवश्यकता तुम्ही बघितलं ऑटो आहे इथं.
आणि प्रोग्रामिंग स्टार्टर आहे, एक नंबर नियोजन पद्धतीत काम करतो हा.
आता ह्या सगळ्या स्टार्टरचा आणि सगळं सेटअप आपण बघितला इथला. आता आपण स्टार्ट करून बघणार आहे की पाणी आपली मोटर जी आहे ती किती मारते. आता मोटर जी आहे आपली डायरेक्ट आता आपण ते टाकून घेणार आहे. तो सोडा. हा. आता मोटर तर सोडून घेतली. आता डायरेक्ट आपण बघणार आहे की मोटर पाण्याचा फ्लो किती मारते. आता आपण बघू शकता या ठिकाणी आता मोटर आपण स्टार्ट करतोय.
हा, अशा प्रकारे आता मोटर आपली स्टार्ट झाली. आता आपण बघू शकता या ठिकाणी आता पाण्याचा फ्लो बघणार आहे आपण. साधारणतः 300 व्होल्टेजच्या पासून 350 व्होल्टेज, आता तुम्ही बघितलं 354 व्होल्टेज आहे. आणि असं टू फेजची जी मोटर आहे आपली ते अशा पद्धतीने पाणी मारते. आता सगळं पाणी तुमच्या समोर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे आपल्याला अत्यंत उपयोगी आहे. आमचे मित्र आहेत प्रगतशील बागायतदार सारंग पाटील यांच्या प्लॉटवर ह्याचं इन्स्टॉलेशन आपण सगळ्याचं केलंय. आपल्याला शेतकरी बांधवांनो, ही जी माहिती आहे आपली ऑल ऑफ KTC कंपनीची विषयीची, आम्ही काय कुठल्या कंपनीचं प्रमोशन करत नाही, फक्त शेतकरी बांधवांचा फायदा कसा होईल याकडे आमचं सातत्यानं लक्ष असतंय. त्याच माध्यमातून आपण आजचा हा टोटल जो व्हिडिओ आहे तो सगळा शूट केलाय. तुम्ही बघू शकता पाणी जे आहे कसं मारतंय. मित्रांनो, आपल्याला ही मोटर आणि ही जी संपूर्ण माहिती आहे ती कशी वाटली एक कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Siddharth Kate शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच शेती आणि शेतीविषयक जी नवनवीन व्हिडिओ आहेत ते सातत्याने आपल्या समोर पोहोचत राहतील.